पंढरपूर तालुक्यामध्ये बिबट्या सदृश्य प्राण्यानं धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर या बिबट्या सदृश्य प्राण्याचे हल्ले सुरूच आहेत. मागील काही महिन्यांपासून याच्या अनेक घटना पंढरपूर तालुक्यातील चळे, सुस्ते, आंबे या परिसरात घडल्या आहेत. पंढरपूर तालुक्यातील चळेतील बरडवस्ती परिसरात राहणारे चिंतामणी बनसोडे व दत्ता पवार यांच्या जनावरांना वाजण्यासुमारास हल्ले केले आहेत.
3 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 ते 3
या हल्ल्यामध्ये चिंतामणी बनसोडे यांच्या रेडकाच्या गळ्याला मोठी जखम झाली असून ते रेडको गंभीर जखमी झाले. तर दत्ता पवार यांच्या घरासमोर बांधलेले बोकड बिबट्या सदृश्य प्राण्यानं उसामध्ये फरफटत नेले आहे. या बिबट्या सदृश्य प्राण्याच्या हल्ल्याच्या प्रकारानं शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्याचा प्रकार वन विभागाला समजताच वन विभागाचे कर्मचारी बरडवस्ती परिसरात दाखल झाले असून त्यांनी फरफटत नेलेल्या बोकडाचा शोध घेतला असून त्याचा पंचनामाही केला आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे, आंबे, सुस्ते या भागामध्ये पाठीमागील काही महिन्यापासून या घटना सातत्यानं घडत आहेत. वन विभागासमोर हा बिबट्या सदृश्य प्राणी पकडण्याचं मोठं आव्हान निर्माण झालं आहे. या हल्ल्याच्या घटना झाल्यानंतर वन विभाग तात्काळ त्या ठिकाणी भेट देते. मात्र आंबे परिसरात काही ठिकाणी त्याचे सापळेही लावण्यात आले असून या ठिकाणी मात्र बिबट्या सदृश्य प्राण्या पकडण्यात वन विभागाला अद्याप तरी यश मिळाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून तो बिबट्या सदृश्य प्राणी लवकरात लवकर पकडण्याची मागणीही शेतकऱ्यांमधून होत आहे.
माझं नाव चिंतामणी बनसोडे. रात्री 12-1च्या सुमारास जनावरांचा कालवा उठला. कालवा उठल्यानंतर आम्ही बाहेर आलो, बघितलं तर जनावरांचा आवाज भरपूर येत होता आणि येडवण करत होती. मग परत ही बारकरी येडेक आहे, मग ती लईच वरडत होतं, हे करत होतं. मग ती त्याचं नरडं वर करून बघितलं आम्ही, तर त्याच्या नरड्यातून रक्त येत होतं. रक्त येत होतं म्हटल्यानंतर परत बॅटरीने इकडे तिकडे बघितलं तर काही दिसलं नाही. सकाळी आम्ही जेव्हा माग बघितलं तेव्हा आम्हाला मोठं मोठं ठसं दिसलं कोपऱ्यात गेलेलं.
बरं.
हां.
मग ते काय बिबट्या सदृश प्राणी आहे का काय कोल्हा तर काय?
बिबट्याचंच आहे, कोल्ह्याचं नाही, मोठं मोठं ठस ठस आहे.
बरं.
हां.
बरं, त्यात रेडको आता कसं आहे कंडिशन त्याची काय?
रेडको डॉक्टरांना बोललो होतो, डॉक्टर इंजेक्शन केले, डॉक्टर म्हणले काय त्याची गॅरंटी नाही.
बरं.
दोन मशीन एकच रेडको आहे. आता सकाळी दोन्ही मशीन धार काढू दिलं नाही.
बरं.
हां.
ठीक आहे.
दुधाई पंचायत आहे.
ह्याच्या अगोदर पण पाठीमाग बऱ्याच घटना
झालं तर पण हे आमच्या भागात नव्हते आले.
बरं.
नुसता काला होता पण तेव्हा आम्ही सतर्क होतो. आता कसं डिपो जळल्यामुळं पण काय लाईट नव्हती, अंधार असल्यामुळं काहीच कळलं नाही.
बरं.
हां.
ठीक आहे.
माझे नाव दत्तात्रय महादेव पवार, बरड वस्ती चळे येथे राहणार असून रात्री 2 ते 2:30च्या आसपास बिबट्या सदृश्य प्राण्याने बोकड नेले आहे आणि घरापासून जवळ 400 ते 500 फुटावर बोकड फरफटत आणलेला आहे.
2च्या आसपास.
सापळा काय गावलेला नाही त्याचा. ठसे, बिबट्या प्राण्याचे ठसे व वडत नेलेला मार्ग सगळा कॅमेऱ्यात कैद केलेला आहे आणि वन्य विभागाने याची येऊन दक्षता घेऊन पंचनामा करावा एवढी विनंती आहे.
नेमका प्रकार काय घडला आणि कसं लक्षात आलं तुम्हाला हे?
रात्री 2 वाजता धडाधडा
धडा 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 असा आवाज आला एकदम. आम्ही पडदिसनं जागा झालो, माऊ बाहेर आली.
जागा
माऊ म्हणली अहो काय झाले बघा, म्हणली लय आवाज यायला लागलाय. मग आमचं कुत्रं होतं दारात, आमचं कुत्रं पूर्ण असं चवताळून भोकायला लागल्यावर मला आमच्या घरची म्हणली अहो उठा की काय तर बाहेर सुटलंय. मी म्हणलं जाऊ दे, आता 10 मिनटं मी झालं म्हणलं उठून झोपलो, म्हणलं मला झोपू द्या म्हणलं.
आणि नंतर काय नाही, थोड्या वेळानं मग मावती बाहेर आली तर बघते तर कुठं आहे, बोकडच नाही. म्हणून सगळी घरातली सगळी बाहेर आली तेव्हा बोकड नाही, बोकड बघतो तर दावणीला रक्त पडलेलं दिसलं. मग रक्त पडलेलं दिसल्यावर म्हणल्यावर मग सगळी बाकी शेजारी ती सगळी आली, बघितली तर बोकड नाही, बोकड नाही. सगळे आम्ही इथं आसपास सगळीकडे बघितलं, कुठं काय दिसलं नाही. माग तेवढं पूर्ण दिवस कुत्रं वास घ्यायचं, तिथंपर्यंत जायचं, त्या किळ्या खोटापर्यंत, किळ्या खोटापासून पुन्हा रिटर्न माघारी यायचं. असं करून मग सकाळी आम्ही बघितलं तर ह्या प्राण्यानं या बोकडावर हल्ला करून बोकड फस्त केलं हे लक्षात आलं. म्हणून आता वन्य अधिकाऱ्याने ती आमची दक्षता घेऊन त्याचा पंचनामा करून काय असेल सरकार करून आम्हाला त्याची नुकसान भरपाई द्यावी, ही मात्र आमची विनंती सरकारला आहे. आणि प्राण्याचा त्यांनी बंदोबस्त ह्या बिबट्याचा करावा ही आमची कळकळी त्यांना विनंती आहे. आता पूर्ण सगळा ऊस आहे आमच्या क्षेत्रात, त्यामुळं फिरणंसुद्धा आम्हाला अवघड झालेलं आहे सध्या आता.
वातावरण.